बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याबरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अंगणवाडी अधिक सक्षम व अद्ययावत करण्यासाठी डिजिटल अंगणवाडी प्रकल्प राबविण्यात येत आहे. अमरावती तालुक्यात 5 डिजिटल अंगणवाडी निर्माण होणार असून जिल्ह्यातही ठिकठिकाणी डिजिटल अंगणवाड्या निर्माण होतील, असे प्रतिपादन महिला व बाल विकास मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. जिल्ह्यात 1.5 कोटी रुपयाहून अधिक निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावली शहीद येथे 15 लक्ष निधीतून बस स्थानक ते जन्मस्थान मार्गाचे काँक्रिटीकरण व 15 लक्ष निधीतून MRGES अंतर्गत डिजिटल अंगणवाडीच्या कामाचे तसेच देवळी येथे 9 लक्ष रुपये निधीतून कॉन्क्रीट रस्ता, पुसदा येथे 8 लक्ष निधीतून कॉन्क्रीट रस्ता, नांदुरा किरकटे येथे 10 लक्ष निधीतून रस्ता कॉन्क्रिटीकरण, 8 लक्ष निधीतून नया अकोला येथे वलगाव चांदूर बाजार रस्त्यावरील रस्ता सुधारणा, वलगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात 10 लक्ष निधीतून चेंजिंग रूमचे बांधकाम, 30 लक्ष निधीतून वॉल कुंपण बांधकाम, 15 लक्ष पेवर ब्लॉक बसवणे, 10 लक्ष निधीतून सिमेंट कॉन्क्रीट नाली, त्याचप्रमाणे रेवसा येथे 24 लक्ष निधीतून कॉन्क्रीट रस्ते, वर्गखोली आदी कामांचे भूमिपूजन झाले आहे. यावेळी पंचायत समिती सभापती संगीता तायडे, जिल्हा परिषद सदस्या अलका देशमुख, उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत, तहसीलदार संतोष काकडे, गटविकास अधिकारी डॉक्टर राजेंद्र देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.